हॅलो, आवाज येतोय माझा मित्र? हॅलो हॅलो, आवाज येतोय मित्र? हा, लय दिवस पासून भेटलो. तेच ना, तुमच्यासारख्या जीवाभावाचे माणसं. हॅलो, चला चला, आवाज बिवाज सगळं ठीक आहे. हे पण मागं पाय, हा मला फोटो आहे, मला काही पाहू नको, ठीक आहे, मला काही पाहू नको, हा मला फोटो आहे. इकडे पाय, इथं लक्ष दे. पोलीस भरती 2025 मेन वर पोलीस भरती करून टाकली म्या. लय दिवस पासून भेटू राहिलो. सगळे आमचे जेवढे जीवाभावाचे मित्र, नाही मैत्रिणी तर नाही म्हणत, जेवढेही जीवाभावाचे सगळे मित्र मैत्रिणी असतील त्या सर्वांना जय हिंद, राम राम, सत श्री अकाल, आदाब. मी शुभम सर पुन्हा एकदा उभा आहो तुमच्या समोर पोलीस भरतीचे 50 दिवस 50 सेट घेऊन. आता तुम्ही म्हणसाल सर फक्त पोलीस भरतीसाठी चालेल का गणित? हा, लय मोठी डिमांड होती की बा फक्त पोलीस भरतीसाठी चालेल का? नाही, पहा लक्ष द्या, वनरक्षक, तलाठी, ग्रामसेवक, जिल्हा परिषद, आरोग्य विभाग, इतर सरळ सेवा सगळ्या परीक्षेसाठी तुम्ही हे मॅथची सिरीज करू शकता. 50 दिवस 50 सेट आणि सेट नंबर 1, क्लास नंबर 1, 25 पैकी तुमचे किती बरोबर, नंतर क्लास झाल्यावर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगसाल, ठीक आहे. 25 पैकी तुमचे किती बरोबर क्लास झाल्यानंतर तुम्ही कमेंटमध्ये सांगसाल. ओके, सो मला असं वाटतं की बा प्रत्येकाला दिसू राहिलं असेल अशी मी अपेक्षा बाळगू शकतो. आणि अभंगातला पहिलं चरण संपलं. अभंगातला दुसरा मुद्दा म्हणजे पहिला प्रश्न, आणि पहिला प्रश्न मी स्टार्ट करतो. एका मिनिटासाठी मलाच व्हिडिओ मलाच दिसून नाही राहिला म्हणून एका मिनिटासाठी थांबा. ओके, एक मिनिट. हा, ते कसं माहित आहे का, स्वतःचा व्हिडिओ स्वतःला कधी दिसत नसते. हा चला,
शकतो. आणि अभंगातला पहिलं चरण संपलं.
ओके, चला
अभंगातला दुसरा मुद्दा म्हणजे पहिला प्रश्न, आणि पहिला प्रश्न मी स्टार्ट करतो. एका मिनिटासाठी मलाच व्हिडिओ मलाच दिसून नाही राहिला.
चला चला, ठीक आहे, आता दिसू राहिला रे भाऊ, चल चल, ठीक आहे. ओके, सो पहिला क्वेश्चन आजच्या क्लासचा, पहिले मी स्पष्टीकरण देऊन देतो थोडंसं की 50 दिवस 50 सेट, मी 50 दिवस रेग्युलर तुमच्या सोबत आहो. आता आज टायमिंग सेट करून घेऊ. आज थोडा पहिला दिवस होता, त्याच्यानं थोडाफार टायमिंग सेट करायला टाइम लागला. ओके, हा, तर आजपासून टायमिंग मी तुम्हाला फिक्स सांगून देतो किती वाजता आपला सेट होत जाईल. आणि सेट बद्दल थोडीशी माहिती अशी देऊन देतो की मॅथमध्ये ऐका रे बाबा, मॅथमध्ये बेसिकचे 25 ते 28 चॅप्टर आणि भूमितीचे 7 ते 8 चॅप्टर असे टोटल 35 चॅप्टर मिळून 25 25 चे सेट असतील. ओके, असे टोटल किती 35 चॅप्टर मिळून 25 25 चे सेट असतील. दिसू राहिला प्रत्येकाले? हा, चला, पहिला क्वेश्चन मित्र हो आजच्या क्लासचा तुमच्या समोर इनडायरेक्ट स्टार्ट करतो. पहिला प्रश्न हा तुमच्या समोर, मारा उत्तर. चला हा ना पटकन, चला चल रे भाऊ, चल चल चल, उत्तर दे, काहीच नको बोलू पुढचं, पुढचं मागचं काहीच बोलायचं नाही. चल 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 चल, पहिला प्रश्न दिसू राहिला प्रत्येकाले? मला जरा हा ते जरा कशी स्क्रीन मला अशी दिसते, कमेंट नाही दिसत त्याच्यानं. ओके हा चल, पहिला प्रश्न दिसू राहिला प्रत्येकाले? चला हा, काही रिफ्लेक्शन बिफ्लेक्शन काही असं? चलो हा, प्रश्न आहे गडे हो, 22 माणसे 16 दिवसात एक विहीर खणतात. 22 माणसे 16 दिवसात एक विहीर खणतात, तर 32 माणसे तीच विहीर किती दिवसात खणतील? ओके, ऑप्शनात 14, 12. ऐकून घ्या, ही गोष्ट करायसाठी आता मी काही तुम्हाला बेसिक शिकवायला आलो नाही, मी प्रॅक्टिस सेट घ्यायला आलो. इनडायरेक्ट तुम्हाला कन्सेप्ट सांगतो. M1 into D1 into H1 upon W1 is always equal to M2 into D2 into H2 upon W2 upon W2. हा, आता M म्हणजे काय? M म्हणजे मॅन, M म्हणजे मॅन. ओके, आता M म्हणजे काय? M म्हणजे मॅन. H म्हणजे काय मित्रा? H म्हणजे हावर, D म्हणजे काय? डेज, आणि W म्हणजे काय? वर्क. ह्यात माणसं, ह्या दिवस, ह्यात घंटे आणि हे काम. हे काय काम? हे सेम कंडिशन, सारखंच जर काम करत असतील, तेच काम जर करत असतील तर त्यावेळेस ही कन्सेप्ट लागते. बघा इथं लक्ष द्या, 22 माणसं 16 दिवसात, 22 माणसं किती दिवसात? 16 दिवसात. ऐका, एक विहीर खणतात, एक विहीर खणण्याचं काम करून राहिले, तर 32 माणसे तीच विहीर, काम सारखं असलं पाहिजे. काय असलं पाहिजे? काम जे आहे ना ते सारखं असलं पाहिजे. 32 माणसे तीच विहीर किती दिवसात खणतील? 32 माणसे तीच विहीर किती दिवसात खणतील? इथंही आपण एक घेऊ. ओके, खालचा एकले एक कॅन्सल करणार आहे, एकले एक कॅन्सल होईल, वर पहा 16 1 16, 16 दोन्ही 32, बे एक बे, बे एक बे, बे एक बे. तर इथं एक्स ची व्हॅल्यू आली मित्र हो 11. आणि तुम्ही म्हणसाल सर ऑप्शन मध्ये 11 नाही, तर पर्याय क्रमांक 4 यांपैकी नाही उत्तर आहे तुमचं. पर्याय क्रमांक 4 यांपैकी नाही आन्सर आहे गडे हो तुमचं. इकडे पाय, हा कुकडं, इकडं इकडं इकडं, हा चल लक्ष दे, यांपैकी नाही, पर्याय क्रमांक 4. असं मी तुमच्याकडून अपेक्षा बाळगू शकतो की या लफडेबाजीच्या काळात हा प्रश्न तुम्हाला समजला असेल. पुढचा क्वेश्चन, चल पुढचा प्रश्न गळ्यो, प्रश्न क्रमांक दुसरा आजच्या क्लासचा, प्रश्न क्रमांक दुसरा आजच्या क्लासचा, उत्तर द्या. मी एका मिनिटासाठी तुमच्यासाठी थांबू शकतो, पण एका मिनिटापेक्षा जास्त काही थांबू शकत नाही गळ्यो, ठीक आहे. हा चला, एका मिनिटासाठी थांबू शकतो, एका मिनिटाच्या वर तर काही थांबू शकत नाही. हा ऑप्शन कमेंट मध्ये उत्तर करत जा, ठीक आहे. ओके चला पहा, जर काय, हा चला इथं जर प्लस घ्या, प्लस प्लस, जर प्लस म्हणजे मायनस आणि गुणा म्हणजे काय रे बाबा, गुणा म्हणजे भाग, काय मायनस म्हणजे गुन्हा, सॉरी मायनस म्हणजे गुन्हा आणि भाग म्हणजे प्लस. तर ही जी इक्वेशन दिली याचं काय उत्तर असेल? एकदा कन्फ्युजन दूर करतो. प्लस म्हणजे म्हणते तो मायनस, ओके. त्याच्यानंतर गळे हो आणि गुन्हा म्हणजे प्लस, गुन्हा म्हणजे प्लस, ओके, गुन्हा म्हणजे प्लस, गुन्हा म्हणजे प्लस बघू. आणि भाग म्हणजे सुद्धा प्लस नाही, सॉरी एक सेकंड ना, तो टायपिंग मिस्टेक आहे, मला एकदा हा प्रश्न चेक करू द्या काय म्हणजे काय, मग जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे सांगता येईल, बरोबर आहे की नाही भाऊ? लक्ष दे. हा, प्लस म्हणजे मायनस, प्लस म्हणजे मायनस, मायनस म्हणजे गुन्हा, मायनस म्हणजे गुन्हा आणि भाग म्हणजे मायनस म्हणजे गुन्हा आणि भाग म्हणजे प्लस, भाग म्हणजे प्लस आणि म्हणते गुन्हा म्हणजे भाग, गुन्हा म्हणजे भाग. हा, तर दिलेल्या कंडिशनचा आन्सर सांगा. बस चिन्ह बदलायच्यात, बाकी काहीच करायचं नाही, ठीक आहे. आता हे जे बाजूने लिहून दिला हा एवढं मोठं महाभारत, याच्यावरून तुम्हाला समजलं असेल की कोणता चिन्ह कशाला द्यायचं आहे, ठीक आहे. हा चला लक्ष द्या, इथं गुन्हा आहे, इथं मधात काय रे गळ्या गुन्हा आहे, इथं मधात आहे 25 गुणिला 57, 57 नाही रे, हा ही पण इक्वेशन थोडीशी मी सरळ करून घेतो. 25 गुणिला 5 भागेला 7 मायनस 4 अधिक 5. ओके चला आता ठीक आहे, दिसत असेल प्रत्येकाला. मी प्रश्न डायरेक्ट बरोबर करून दिला तुम्हाला. हा प्रश्न डायरेक्ट बरोबर करून दिला. आता याच्यात काही अडचण नसली पाहिजे कोणाला. ओके, याच्यात कोणाला काही अडचण नसली पाहिजे. चला लक्ष द्या. आता गुणाले काय म्हणते तो, गुणाले भाग करा. तर चला 25 भागेला 5, भाग भागले काय म्हणते प्लस करा, प्लस 7, मायनस मायनसले काय म्हणते गुणा करा 4 आणि प्लसले म्हणते मायनस करा 5. ओके, मायनस काय करा 5. ओके, सगळ्यात पहिले बॉडमासच्या अकॉर्डिंग, बॉडमासच्या अकॉर्डिंग ब्रॅकेट सॉल्व्ह होते, ब्रॅकेट काही नाही आहे, ओ ऑफ ऑफही नाही, डी म्हणजे डिवाइड, डिवाइड म्हणजे भागाकार. सगळ्यात आधी भागाकार सॉल्व्ह होईल. काय सॉल्व्ह होईल? भागाकार. 5 5 25 अधिक 7 गुणेला 4 वजा 5. आता भाऊ गुणाकार होईल, 7 चौक 28 वजा 5 अधिक 5 आणि हा प्लस 5 मायनस 5 ले कॅन्सल आउट करते, प्लस 5 मायनस 5 ले कॅन्सल आउट करते आणि उरते आपल्यापाशी फक्त 28. तर तुमचं प्युअर उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 1 28. पर्याय क्रमांक 1 28. कोणा कोणाचं 28 आलं गळे हो? कोणा कोणाचं 28 आलं रे? सांगा पटापट, कोणा कोणाचं 28 आलं? मी प्रत्येकाची वाट पुरवल बरं उत्तराची. हा चलो, कोणाकोणाचं उत्तर आलं 28. पुढच्या प्रश्नावरती जाऊ. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 3 आजच्या क्लासचा, तिसरा प्रश्न आजच्या क्लासचा. चल रे भाऊ, चल दे उत्तर दे. दिसू राहिला ना प्रत्येकाला प्रश्न? चल हा बघा, लक्ष द्या. मी वर्गमुळाची ही कन्सेप्ट तुम्हाला शिकवतो, टेन्शन घेऊ नका. वर्गमुळाची ही कन्सेप्ट तुम्हाला शिकवतो, टेन्शन घेऊ नका. फक्त स्थिर राहा एका ठिकाणी, असे पाहू नका इकडे तिकडे. आलेच तर क्लास करून जा. ओके, पहा लक्ष द्या. 0.0009 या संख्येचे वर्गमूळ खालीलपैकी कोणती संख्या असेल? अबे पाय, वर्गमुळात काय म्हणते? वर्गमुळात 0.0009, हा हे कोणत्या संख्येचं वर्गमूळ असणार? बस एवढाच क्वेश्चन आहे. हा बघा, लक्ष द्या, ऐका, डोक्यात ठेवा. एक माल्याकडून तुमच्यासाठी मूल मंत्र. हा ऐका, वर्गमुळात जर पॉइंट नंतर, हा पॉइंट आहे, पॉइंट नंतर 4 संख्या असल्या तर याच्या अर्ध्या संख्या बाहेर निघतात. 4 संख्या असल्या तर याच्या अर्ध्या संख्या बाहेर निघतात. 6 संख्या असल्या तर 3 संख्या बाहेर निघतील. 8 असल्या तर 4 संख्या बाहेर निघतील. इथं पॉइंट नंतर आहेत किती संख्या? पॉइंट नंतर आहेत गळे हो 4 संख्या, तर 0.009 या शून्याला विसरून जा. जसे तिले विसरले, या शून्याला विसरून जा. पुढच्या शून्याला काहीच महत्व नसते. हा 9 आहे, हा 9 कोणत्या संख्येचा वर्ग आहे? हा 3चा वर्ग आहे. आणि म्हणते पॉइंट नंतर 4 संख्या तर 2 बाहेर निघतात, तुम्ही बोलले होते, तर बाबा कर ना 0.03, इथं 0 लावून दे, बस उत्तर आहे. उत्तर आहे 0.03, पर्याय क्रमांक 3. एवढं सोपं आहे, पर्याय क्रमांक 3 एवढं सोपं आहे गडे. हा लक्ष द्या फक्त जराशे. ओके, समजलं ना? क्लिअर आहे? एकदम आरामात चाललो भाऊ. अजून याच्यापेक्षा सोपं काय सांगू शकतो मी? हा पॉईंट नंतर 4 संख्या असल्या तर 2 बाहेर निघतील, 6 असल्या तर 3, 8 असल्या तर 4. इथं 4 आत 2 बाहेर निघल्या, 0.03 हे तुमचं उत्तर. ओके, 0.03. आणि कोणाकोणाचं उत्तर 0.03 आलं या प्रश्नाचं मला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत आपण पुढचा प्रश्न पाहू रे भाऊ. चला चल रे भाऊ चल. बघ, एकदम डॅशिंग प्रश्न आहे भाऊ पोलीस भरतीचा, एकदम डॅशिंग. पाय, 1 ते 100 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची सरासरी किती? पहिले प्रश्न वाच. 1 पासून तर 100 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची सरासरी विचारायला. हे नाही विचारलं, हा हे नाही विचारलं की 1 ते 100च्या मधातल्या, दोन्ही याच्यात फरक आहे बरं, दोन्ही याच्यात फरक आहे, अंतर आहे, डोक्यात ठेव. हा मी काय बरोबर आलो ऐक. हा बरं, मला एक गोष्ट सांगा, विषम संख्येची ज्यावेळेस आपण कन्सेप्ट शिकतो, विषम संख्येची, त्यावेळेस डोक्यात ठेवायचं त्यावेळेस डोक्यात ठेवायचं, विषम संख्येची सुरुवात ही 1 पासून होते. 1, 3, 5, 7 dot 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 dot. आणि जर मी 100 पर्यंतचा विचार केला तर भाऊ इथं मी घेतो 100. तर मला कमेंटमध्ये सांगा एका मिनिटासाठी की 1 पासून तर 100 पर्यंत पहिली तर विषम संख्या 1 आहे, पण 100 घेणं योग्य आहे की नाही, चुकीचं आहे की बरोबर आहे, सांगा कमेंटमध्ये सांगा. जे मुलं बघू राहिले त्यासाठी सांगू राहिलो, जे मुलं पाहू राहिले हा डोळ्यानं त्याच्यासाठी सांगू राहिलो. जर कानं तुम्हाला असतील तर 100 इथं घेणं योग्य आहे की अयोग्य आहे? किती घ्यायला पाहिजे, किती घ्यायला पाहिजे सांगा पटकन, किती घ्यायला पाहिजे सांगा पटकन. कमेंट बॉक्स ओपन आहे, जर तुला बुद्धी असेल तर तू बोलशील, नसेल तर काय मी काही नाही करू शकत त्याच्यात. हा भाऊ ऐक, 100 ही समसंख्या आहे आणि 1 ते 100 पर्यंत, 1 ते 100 पर्यंत 100 ही समसंख्या असल्यामुळे आपण घेऊ नाही शकत. तर 1 नंतर आपल्याला इनडायरेक्ट 100च्या अगोदर 99 घ्यायला लागेल. किती घ्यायला लागेल? 99. आणि एक गोष्ट सांग, 1 3 5 समोर येईल 7, इथं 9, असं डॉट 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 97 99 असं चालत जाईल. मला एक गोष्ट सांग, तू लहानपणापासून शिकला की संख्येत जर अंतर समान असेल, काय असेल, अंतर समान असेल तर पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागेला 2 करतो आपण. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागेला 2 करतो. तर इथं पहिली संख्या आहे मित्रा 1 आणि शेवटची संख्या आहे 99 आणि त्याले दे 2 न भाग, 99 1 100 भागेला 2 बरोबर 1 ते 100 पर्यंतच्या सर्व विषम संख्याची सरासरी. पर्याय क्रमांक 1 50. किती? 50 उत्तर येते. हो भाऊ समजलं का रे लाडकी बहीण योजना? हा चला ठीक आहे, समजलं ना? चला समजलं. पहिली विषम संख्या कोणती रे बाबा? 1 आणि 100च्या आधीची विषम संख्या 99. हा आणि प्रत्येक याच्यात अंतर सारखं आहे, कितीचं? 2 2चं. अंतर जर सारखं असलं तर first plus last divide by 2 indirect तुमची सरासरी निघते. काय निघते? सरासरी निघते. सरासरी डायरेक्ट निघते गळे हो तुमची. हा मित्र परिवार डायरेक्ट सरासरी निघते भाऊ तुमची. एक मिनिट हा, मला हे थोडंसं ना, ओके हा चला आता द्या, आता लक्ष द्या. दिसते रे बाबा? हा लय जीवा भावाच्या माणसात माय सगळे जुळलेले, हा त्याच्यासाठी जीव देऊ शकतो मी, फक्त मागू नका. ओके फक्त मागू नका. पुढचा प्रश्न घेऊ, चला पुढचा क्वेश्चन.
दोन संख्यांचा गुणाकार 1960 आहे, ज्यांचा मसावी 7 आहे, तर त्या संख्यांचा लसावी किती? एकदम सोपा आहे गडे हो. कसं माहिती आहे का, लय वेळा हा प्रश्न पोरायला परेशान करते, लय वेळा हा प्रश्न काय करते, पोरायला परेशान करते भरतीत. तीच परेशानी दूर मी करतो. लिहून घेत चला, याची मी PDF तुम्हाला ऍपवरती देतो, ठीक आहे, किंवा व्हॉट्सअप ग्रुपवर टाकतो आमच्या. हा पहा, दोन संख्यांचा गुणाकार 1960 आहे, ज्याचा मसावी 7 आहे, तर संख्याचा लसावी किती? एक गोष्ट डोक्यात ठेवायची, एक कन्सेप्ट आहे, कन्सेप्ट is a की. एक कन्सेप्ट आहे, कन्सेप्ट कोणती? पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या हमेशा बरोबर असते LCM गुणिला HCF. याचा अर्थ काय? याचा अर्थ होते गड्या, याचा अर्थ असा होते की दोन संख्येचा जो गुणाकार असते तोच सेम गुणाकार LCM आणि HCF चा असते. तोच सेम गुणाकार कोणाचा असते? LCM आणि HCF चा असते. सर आजपासून सुरू झाले का 50 दिवसाचे लेक्चर? हा भाऊ अक्षय मोरे, आजपासून सुरू झाले मित्रांनो. हा पहिला सेट आहे आणि पहिल्या सेट मधला प्रश्न क्रमांक 5 आहे. 25-25 चे सेट चालतील आपले. पोलीस भरतीत आउट ऑफ स्कोर करायचा असेल तर डेली जुळत जा. मी क्लासच्या शेवटी तुम्हाला टायमिंग सांगून देतो, डेली लेक्चर किती वाजता होत जाईल. ओके, पहा कन्सेप्ट, पहिली संख्या गुणेला दुसरी संख्या बरोबर LCM गुणेला HCF असते, गुणेला LCM गुणेला काय असते? HCF असते. तर इथं डोक्यात ठेवा, दोन संख्याचा गुणाकार ऑलरेडी दिला, पहिली संख्या दुसरी संख्या काढायची गरज नाही. किती यार बाबा? 1960 आणि बरोबर म्हणते HCF 7 आहे, HCF किती दिला? 7 आणि LCM find करायला लावू राहिला. काय LCM? काय फाइंड करायला लावू राहिला? LCM. तर LCM is equal to 1960, हा 7 इकडे गुणामध्ये आहे, इकडे गेल्यावर भाग होईल, भागेला 7. ओके, 7 दुनी 14, किती उरले रे बाबा? 5 उरले, 7 8 56, 0 जसाच्या तसा. तर LCM असेल मित्र हो तुमचा 280. किती असेल? 280. आणखी जर मी हा प्रश्न तुम्हाला डीप मध्ये फोडून दाखवला तर मी असा करील, पहा लक्ष द्या, हा पहा कसा करील. बा मी काय बोललो होतो, पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या बरोबर असते LCM गुणिला HCF च्या. तर ऐका, दोन संख्येचा गुणाकार दिला त्यांना, पहा ना, दोन संख्येचा गुणाकार, त्या दोन संख्येचा गुणाकार 1960 आहे, तर LCM आणि HCF चा गुणाकार त्याच्या बरोबर आला पाहिजे. LCM गुणेला HCF, HCF already 7 आहे, LCM मी 280 फाइंड केला, तर 7 0 0, 7 8 56, 6 8 राहिले 5, 7 दुनी 14, 14 5 19, तर भाऊ 1960. दोन्हीही गोष्टी इक्वल असल्या पाहिजे, दोन्ही गोष्टी काय असल्या पाहिजेत? इक्वल असल्या पाहिजेत. आणि इथून आपण संख्याही फाइंड करू शकतो जर शोधायची गरज पडली तर. ओके, इथून आपण संख्याही फाइंड करू शकतो जर गरज पडली तर. आता प्रश्नात तर काही गरज नाही भाऊ, पुढचा प्रश्न. चल चल नेक्स्ट क्वेश्चन.
ओके चल, पाण्याची बॉटल आण. एक. पुढचा प्रश्न दिसू राहिला प्रत्येकाला? मी थोडं हटतो जेणेकरून तुम्हाला सॉल्व्ह करायला टाइम भेटेल. हा ठीक आहे, थोडंसं हटतो. दिसते ना? चल, दिसायला तर पाहिजे बा क्लिअर आहे की नाही? चला, दिसू राहिला प्रत्येकाला प्रश्न दिसू राहिला ना? चल हा ओके. कोणाकोणाचं उत्तर आलं? मला उत्तर पाहिजे भाऊ, उत्तर पाहिजे. तुम्ही जर एवढ्या दिवसची प्रॅक्टिस करू राहिले आणि तुम्हाला प्रॅक्टिस सेटची गरज आहे तर मला आन्सर द्या, मला आन्सरची गरज आहे तुमच्या. ओके, क्वेश्चन आहे गळे हो, 560 मीटर, 560 मीटर लांबीची एक आगगाडी 72 किलोमीटर प्रति तास या वेगाने गेल्यास तिला तिच्या मार्गातील एक सिग्नल ओलांडून जाण्यास किती वेळ लागेल? ऐका रे बाबा, ऐका. ज्या वेळेस एक रेल्वे माणूस, सिग्नल, झाड, माणूस, सिग्नल, झाड, खंबा यासारख्या गोष्टी ओलांडून जात असते त्यावेळेस फक्त रेल्वेची लांबी, त्यावेळेस रेल्वेची लांबी काउंट होते. या कोणत्याच गोष्टीची लांबी गिनली जात नाही. ओके, या कुठल्याच गोष्टीची लांबी गिनली जात नाही. म्हणजे याचा अर्थ असा, या सिग्नलच्या खांब्याची लांबी काही गिनल्या जाणार नाही. ओके, डोक्यात ठेवा. म्हणजे याचा अर्थ असा, विचारलं का रे बाबा आपल्याला किती वेळ लागेल, तर ऐका, वेळ विचारला म्हणजे time, time is equal to distance upon speed, distance upon speed. आणि उत्तर दिले तुम्हाला सेकंद मध्ये, तर तुम्हाला सगळ्या गोष्टी मीटर सेकंद मध्ये कन्वर्ट करायला लागेल. कशात? मीटर सेकंद मध्ये कन्वर्ट करायला लागतील. 2 मिनिटं मी पाणी पितो, उत्तर द्या तोपर्यंत, उत्तर द्या. चल उत्तर दे रे पटकन, चल. डिस्टन्स किती आहे? 560 मीटर, 560 मीटर. टाइम किती लागू राहिला बा? हे मीटर मध्ये 72 किलोमीटर पर आवर. आता याला जर मी मीटर पर सेकंद मध्ये कन्वर्ट करू शकलो तर मी सगळ्या गोष्टी सेकंद मध्ये कन्वर्ट करेल. तर 72, ऐका रे बाबा, किलोमीटर पर आवरले मीटर पर सेकंद मध्ये जर कन्वर्ट करायचं असलं, किलोमीटर पर आवरले मीटर पर सेकंद मध्ये जर कन्वर्ट करायचं असलं तर आपण हमेशा काय करतो, 5/18 आणि मीटर सेकंदले किलोमीटर पर आवर 18/5. आपण मोठ्या युनिट कडून छोट्या युनिटकडे चाललो तर म्हणून छोटी संख्यावर मोठी संख्या खाली, 5/18, 18 1 18, 18 चौक 72, 5 चौक 20. तर हे होतील गळे हो 560 भागेला 20, शून्याले शून्य कॅन्सल, बे एक बे, बे दुनी चार, बे आठी 16, तर 28 सेकंद लागतील. किती लागतील रे बा? 28 सेकंद. आहे का ऑप्शन मध्ये? पर्याय क्रमांक 4, 28 सेकंद हे तुमचं योग्य उत्तर असेल. 28 सेकंद हे तुमचं काय असेल गडे हो? योग्य उत्तर असेल. दिसू राहिलं प्रत्येकाले? समजलं? प्रश्न दिसते नीट? चालते, चला समजलं ना? 28 सेकंद हे तुमचं योग्य उत्तर असेल भाऊ. ज्यावेळेस एखादी गाडी खांबा खांबा, त्याच्यानंतर माणूस, खांबा माणूस, झाड, सिग्नल बिग्नल काही ओलांडो, त्यावेळेस फक्त ती स्वतःची लांबी ओलांडते आणि प्लॅटफॉर्म, एखादा ब्रिज, हा प्लॅटफॉर्म, एखादा ब्रिज, एखादी भुयार बियार आपल्या मराठी भाषेत ज्यावेळेस ओलांडते ना, त्यावेळेस ती त्या गोष्टीची लांबी आणि स्वतःची लांबी दोन्हीही लांब्या ओलांडत असते. ही कन्सेप्ट आहे आणि ही हमेशा तुमच्या डोक्यात फिट असली पाहिजे. जर उत्तर किलोमीटर पर आवर मध्ये दिलेले असतील तर तुम्ही सगळ्या युनिट किलोमीटर पर आवर मध्ये कन्वर्ट करसाल. जर उत्तर मीटर पर सेकंद मध्ये दिलेले असतील तर तुम्ही सगळ्या युनिट मीटर पर सेकंद मध्ये कन्वर्ट करसाल. हेच या चॅप्टरचं मूल मंत्र आहे. पुढचा क्वेश्चन तुमच्यासाठी कडे चला. लय सोपे सोपे प्रश्न असतात रे, डोकं देऊन उत्तर द्या. चला, कोण देते सगळ्यात पहिले? कोण देते सगळ्यात पहिले आन्सर सांगा रे. कोण देते रे उत्तर? चल, ते थोडं ते आमच्या स्क्रीनवर थोडं पुढे घेता येते का ते, कारण बॅक राहिलं ते. इकडे कॅमेरात वेगळं चालू आहे, इकडे वेगळं चालू आहे. हा, मला लाईव्ह मध्ये जायचं ना, म्हणजे कमेंट दिसला पाहिजे मला. ओके चल, डायरेक्ट इनडायरेक्ट लाईव्ह मध्ये कसं काय? हा चला, ओके, आता ठीक आहे, आता ठीक आहे, आता ठीक आहे, सॉरी. चला, आता दिसते स्पष्ट. ओके गडे, चला बघा, 5 मीटर म्हणजे किती किलोमीटर? आता ऐका रे भाऊ, मीटरले मला किलोमीटर मध्ये कन्वर्ट करायचा. किती सोपा आहे भाऊ सांग, किती सोपा आहे. याचा जर तू उत्तर कमेंट मध्ये देत नसेल तर काय, ह्यात 5 मीटर किती? 5 मीटर एका किलोमीटर मध्ये असतात गड्या 1000 मीटर. किती असतात? 1000 मीटर. आता 1000 मीटरचा 5 कितवा भाग आहे बस एवढंच विचारलं. 5 मीटरले किलोमीटर मध्ये कन्वर्ट करा, किलोमीटरनं कंपॅरिझन केली त्याची. चल ठीक आहे, हा काहीच करायचं नाही, काहीच पॉईंटले पॉईंट कशाले काहीच काटायचं नाही. 5 जसाच्या तसा. ओके, 1 2 3, 1 2 3, बस उत्तर आहे तुमचं. पॉईंट नंतर 3 0, पॉईंट नंतर किती शून्य? 3 0. ओके पहा, म्हणजे पॉईंट नंतर 3 संख्या, तर पर्याय क्रमांक 4 0.005 हे तुमचं योग्य उत्तर. ओके, 0.005 हे तुमचं काय आहे मित्र, योग्य उत्तर आहे. ओके, अरे बाबा हे तर मागं गेलं डायरेक्ट, ऐसे कैसे चलेगा भैया.
दिसतं रे आता? चला, अबे लाईव्ह येतं यायला पाहिजे ना, जाऊ द्या, चला काही प्रॉब्लेम नाही. दिसू राहिलं प्रत्येकाला उत्तर आलं भाऊ सगळ्याचं, बस एवढीच इच्छा आहे माझी की उत्तर यावं प्रत्येकाचं. हा चला पुढचा क्वेश्चन. पुढचा क्वेश्चन आहे, राकेश व संजय यांच्या वयाचे गुणोत्तर 5 वर्षापूर्वी 1:5 होते, परंतु 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 1:3 होईल, तर राकेशचे आजचे वय किती असेल? मला एक गोष्ट सांगा, डोक्यात ठेवायचा, मी सांगतो ते पॉइंट महत्वाचे असतात आणि हमेशा डोक्यात ठेवायचे. आज व पूर्वी, पूर्वी, आज पूर्वी, हा ह्या दोन पॉइंट जर असले तर हमेशा बेरीज होते. काय होते? बेरीज होते. हा, काही वर्षापूर्वी आणि आज, काही वर्षापूर्वी आणि आज, म्हणजे पा लक्ष द्या इथं, लक्ष द्या, काय म्हणणं आहे त्याचं, असं म्हणणं आहे. पा पा राकेश व संजय यांच्या वयाचे गुणोत्तर 5 वर्षापूर्वी, किती वर्षापूर्वी? 5 वर्षापूर्वी आणि 5 वर्षानंतर त्याच्या वयाचं गुणोत्तर एवढं आहे. पा लक्ष द्या, 5 वर्षानंतर. आता ऐका, तू म्हणसान सर प्लस मायनस मायनस होते, नाही भाऊ इथं प्लस होते. हा किती? 10. किती? 10. ओके, किती? 10. आता ऐका, एकदम शॉर्ट ट्रिकनं सांगू राहिलो मी, कोणीच सांगणार नाही तुम्हाला. हा, 5 वर्षापूर्वी 1:5 होतं, राकेश आणि संजय, राकेश आणि संजय किती होतं रे बा? 1:5 होतं. एकास किती होतं? 5 होतं. आणि 5 वर्षानंतर 1:3 झालं. 5 वर्षानंतर किती झालं रे बा? 1:3 झालं. वयाचं गुणोत्तर किती झालं? 1:3 झालं. असं पॉसिबल आहे का? असं पॉसिबल आहे का की बा वयाचं गुणोत्तर कमी होऊ राहिलं? होऊ शकते कधी कधी. हा, एखाद्याचं वय कमी नाही होऊ शकत, हा, पण गुणोत्तरात फरक पडू शकते. समजा मी 20 वर्षाचा, किती वर्षाचा? 20 वर्षाचा, आणि आता समजा माझी कंपॅरिझन करू राहिलो मी 80 वर्षाच्या माणसासोबत, तर 20 आहे का 20 20 चौक 80 होऊ शकते ना. माझं वय कमी होऊ शकते रेशोमध्ये, होऊ शकते. हा, it's will be possibility, हा गॅरंटी आहे. ठीक आहे. हा पहा, आता एक गोष्ट सांगा, याच्यात अंतर कितीचं आहे रे बा? 4चं. याच्यात कितीचं आहे? 2चं. याच्यात अंतर कितीचं आहे? 2चं. आता रेशोमध्ये एवढं अंतर पडू राहिलं. कशात अंतर पडू राहिलं मित्रा? रेशोत अंतर पडू राहिलं. जर रेशोत अंतर सारखं असलं तर आपण कंपॅरिझन करू शकतो, पण अंतर जर सारखं नसलं तर कंपॅरिझन कशी करायची ते पहा. आहे का? याच्यात अंतर कितीचं आहे? 2चं. वर कितीचं आहे मित्रा? 4चं. तर या 2 या दोन्हीही संख्येत गुणाकार करा आणि या 4 या दोन्हीही संख्येत गुणा, म्हणजे जेणेकरून रेशो तुमचा इक्वल होईल. रेशो काय होईल तुमचा? इक्वल होईल. ओके, पहा लक्ष द्या, बे एक बे, 5 दुनी 10, चार एक चार, चार त्रिक 12. आता आलं का रे 10चं अंतर? कितीचं? सॉरी, 8चं. सारखंच आहे ना, वर 8 आणि खाली 8, 12 मधून 4 गेले 8. आलं अंतर 8चं. हा, तर ऐका, जो अंतरात फरक आला ना तोच फरक असते कशाच्या इक्वल. बाबा ऐकून घे, याच्यातही 8चं, याच्यातही 8चं. ऐका, पहिले याचं वय 2 रेशो होतं, आता 4 रेशो आहे. याचं वय 10 रेशो होतं, आता 12 रेशो आहे. दोन्ही याच्यात कितीचा फरक आला? 2 रेशोचा. त्याचीच व्हॅल्यू दिली 10 वर्ष.